तावडे, पाच ला गोळी ड्रायव्हर मुळशीवाला, सहाला त्रिशा विशाल बाळवरकर गुजरवाडी.
गाड्या सुटल्या.
तेवीस सुटला या मैदानाचा आणि तेवीस मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या, गाड्या किती पळतात, कशा पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि नामवंत जुनं पारंपरिक ऐतिहासिक हिंद केसरीचं मैदान, ज्या मैदानाला या ठिकाणी हिंद केसरीचा किताब बहाल केला असं हे मैदान अतिशय सुंदर. मागणं गाडी आली, मोबाईल बघणार या मागे या, सट खाली गेल्यात.
गट क्रमांक बाराची विजयाची गाडी शंभू आणि गुरु ही गाडी गटाला विजय झाली. त्या गाडी मालकाचा सन्मान या ठिकाणी संतराम गोपाळा पवार हे करतील.
सचिन मामा पिंपोडकर, रमेशदादा गायकवाड वडकीकरांची आपण गाठ घ्यायची गाडी हलून आल्यावरती.
या ठिकाणी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानासाठी अतिशय सुंदर असं छायाचित्रीकरण केलं जात आहे. A R photography Amit Pawar यांच्या इंस्टाग्राम पेजवरती या ठिकाणी फोटो असतात. वैयक्तिक कोणाला फोटो पाहिजे असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं, आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
चोवीस सुटण्यासाठी सज्ज. एक ला गुरसाळकर, दोन ला वडकी, तीन ला पांगारकर, चार वरती खडकवासला, पाच ला डोरलेवाडी, सहा
गट क्रमांक बावीस ची विजेती गाडी गाडी मालकांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
सात ला शिंदेवाडी, आठ ला फुरसुंगी आणि नऊ वरती वडकी. हा चोवीस लावून घ्या.
गट क्रमांक तेवीस.